भाजप शिवसेनेची युती नाही झाली तर दानवेंचा पराभव निश्चित आहे, असा आरोप नाराज संजय काकडेंनी दानवेंवर केला. आम्ही सर्व करण्यासाठी दानवेंच्या मतदारसंघामध्ये टीम पाठवली होती, त्यानुसार दानवेंचा 1.5 लाखांनी पराभव होईल असं देखील काकडे म्हणाले. आता संजय काकडे यांच्या विधानाला दानवे काय प्रत्युत्तर देतात हे पाहावं लागणार आहे.
शिवसेनेचे बरीच वोटिंग आहे, मतदान आहे. शिवसेनेला मानणारा खूप मोठा वर्ग आहे त्या मतदारसंघात आणि शिवसेना आणि भाजपची युती असल्या कारणाने raosaheb danve 4 वेळा निवडून आले. त्यामुळं मला असं वाटतं की युती झाली पाहिजे. युती झाली नाही तर रावसाहेब दानवेंना सगळ्यात मोठा फटका बसेल. raosaheb danve 1.5 ते 2 लाख मताधिक्याने पडतील तिथं. त्यामुळं मला त्या मतदारसंघाचा खूप अभ्यास आहे. माझे खूप तिथं कार्यकर्ते आणि काही माझे मित्र त्या भागात राहिले आहेत, त्यामुळं मी त्या एरियातला सगळा सर्वे घेऊन आपल्याशी बोलतोय.